भारताचा बहात्तरवा प्रजासत्ताक दिन म्हणून धारणी तालुक्यामध्ये उत्साहपूर्ण साजरा करण्यात आला. या प्रसंगी ध्वजारोहण उपविभागीय अधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते करून प्रजासत्ताक दिन चिराई हो या गर्जनेने ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण व मानवंदना होताच संपूर्ण धारणी शहरात राष्ट्रभक्तीचे वातावरण निर्माण झाले होते. भारताचा बहात्तरवा प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशात झालेल्या कोरोना महामारीमुळे पाहिजे त्या प्रमाणात उत्साहपूर्ण साजरा करण्यात आला नाही. यालाच अनुसरून धारणीत सर्व सांस्कृतिक कार्यक्रमांना रद्द करून मोजके दोनच जनजागृती कार्यक्रम घेऊन धारणीच्या महात्मा फुले रंगभवन येथे प्रजासत्ताक दिन कोरोना या नियमांना अधीन राहून ज्यामध्ये सोशल डिस्टन्सिंग व मास्कचा वापर करून अतिशय शालीनतेने प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी पोलीस विभागाकडून पोलीस उपविभागीय अधिकारी संजय काळे, पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी, पोलीस सहाय्यक निरीक्षक Prashant Gite, P S I Mangesh Bhoyar व इतर पोलीस अंमलदार व कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी धारणीचे तहसीलदार अतुल पटोले व नायब तहसीलदार आदिनाथ गांजरे होम आयसोलेशनमध्ये असल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. महसूल विभागाकडून संपूर्ण अधिकारी कर्मचारी यांनी नियोजनबद्धपणे प्रजासत्ताक दिन साजरा केला हे विशेष. प्रजासत्ताक दिनी धारणी नगरपंचायतकडून स्वच्छतेवर जनजागृती व्हावी याकरिता पथनाट्य सादर करण्यात आले. सदर पथनाट्य हे दिनेश शनवारे कलाकारद्वारे सादर करण्यात आले होते. दिनेश शनवारे व त्यांच्या चमूने अतिशय सुंदररित्या संपूर्ण धारणीवासियांना स्वच्छतेचे महत्त्व व स्वच्छता ही काळाची गरज आहे असा अनमोल संदेश दिला. या पथनाट्यामुळे काही क्षणाकरिता सर्वांचे मन मोहून घेतले होते हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.